काय आबा, मग आज निवांत बसलाय लागा?
बसलोय निवांत, आता काय करायचं?
लय लांब बसलाय आज पलीकडे तिकडे.
बसलोय आपल्या, आता जेवण झालं, मस्तपैकी झुणका भाकर घेतलं.
झुणका भाकर खाल्ली का?
हा, रात्रीच खाल्लं तर काय.
बटाटा का बरं खाल्लं नाही?
बटाट नाही खावा वाटणार.
होय. आणि हो, आण्या पळाला, आण्या पळाला, आण्या पळाला घरी.
बेला बेला.
आण्या लय डेंजर आदमी आहे बघा. आणू ए आणू, आणू कुठे गेली रे?
लपून बसत.
लपले का? कसं अरे देवा, कसं घरात उदामादा केलाय बघा. बघा सगळी बघा कपडे, डबान, प्याडन, ती बाहुली, बाहुली बी घेतली, बाहुली जाऊ बाहुली बी बघा, बाहुली बी फेकून दिली. आणि मोना कशी, मोना नीट बस की, कशी बसते, पुस्तक अभ्यास करते, पालती मांडी घालते काय?
नाही, नव्हते.
रंग लावते बे बापराव. तिथं आहे बघा आपल्या आईचा फोटो. बघा, ही आहे आपल्या आईचा फोटो. ह्याच्यात बनवून घेतलाय, काचत नाही बरं का हे. तसलं ह्याच्यात आहे नवीन सिस्टीम बनवली, पडलं बिडलं तर फुटत नाही काय नाही. इथं लावलाय खिडकीच्या वर. हे काय झालंय, खिळ ठोकत नाही तर भिंतीत, म्हणून तात्पुरता इथं लावलाय. आणि इथं आहे आमच्या वडिलाचा फोटो, हे दिसत नाही. पहिला ब्लॅक अँड व्हाईट, पहिल्या काळात ज्यावेळेस आमची बहीण वारली होती का, त्याचं जळीत असं आमची बहीण एक वारली ना कपटात, मग त्याचं पैसे कवा का 300 रुपये का 200 रुपये मिळाले त्या काळात.
त्याचे पैसे मिळाले 89ला फुट काढायची.
किती?
89 साली.
1989 साली फोटो काढलाय हो. काय हा 89, त्यावेळेस ही ब्लॅक अँड व्हाईट होता. मग ही पेन आता फोटो जुना होत आलाय, मग त्याचं पेन नीट दुरुस्त करायचं आहे. आणि ह्या आई वेळाच बापूचा पण आमच्या फोटो बनवायचा आहे. आणि हे तो कुठं तर कोपऱ्यात इथं लावायचा आहे त्या साईडला जवळजवळ. आता कसं झालंय, लांब लांब झाले हे फोटो बघा, एवढं अंतर आहे, खिळ ठोकत नाही तर ड्रिल मशीन वालं बोलवून आपलं हे करायचं आहे बघा. आणि हे आहे आपलं देवघर बघा, इथं तुम्हाला मी दावतो, इथं आहे आपलं देवघर बघा. माकोबाय बिरोबा बरंच बरंच काय काय देव आहे इथं बघा. हे आहेत आपलं देव. हा आमची इथं रोज बसायची बघा, इथं देवपूजा करत बसायची. काय गाणं बाया आणू, तोंडात बोट काढ, चल तिकडे तिकडे चल. अनुला आमच्या देव उचलायचं लय. अनु काय करते, ती हळदी कुंकू घेते इथलं. गेलती का? हळदी कुंकू घेते तर मला सांगतो, आणि त्या देवांना हळदी कुंकू लावते. पुन्हा जसं केलेलं बघून तसं ती करायला बघती या. आगाव कुठलं लहान लेकरू म्हणजे देव जाय देव माणूसच म्हणायचं. काय बापराव, बापराव आलो, देवाकडे जाऊ नको. आबा मग काय चाललंय काय नाही?
काय नाही निवांत.
लय निवांत बसलाय.
पाऊस उघडलेला का आता?
आता पूर्ण उघडलं पाऊस.
पूर्ण पाऊस उघडला. आयला पण कोल्हापूरला पूर आलाय म्हणते, ते खरं आहे का?
चिरंगाट होती बंद. कोल्हापूर तिकडं कृष्णा नदी, इचलकरंजी या भागात पाऊस भरपूर आहे.
होय. आपल्याकडे पाऊस कमी यायला का?
मग काय.
खरं नदीजोड प्रकल्प पाहिजे खरं, तिकडचं पाणी इकडं वळवायचं.
मग तिकडलं पाणी इकडे वाहायचं आणि इकडलं पाणी नसलं का मग तिकडे पवायचं.
पण ते काय एवढं कोण खर्च करायला लागला? आपण आहे तोपर्यंत होत नाही हा.
होतील होईल.
होईल का? पाणी डायरेक्ट नदी जोडलं, त्यातलं दरवाजे पण त्याला इकडं पाणी पळायला पाहिजे, अशी सिस्टीम पाहिजे, म्हणजे दुष्काळी भागाला मदत होईल ती.
शासन काय करते, कायमस्वरूपी मदत जी देते ती का, ही मदत देऊन फायदा नाही, तर त्यासाठी शेतकऱ्याला मदतीसाठी वेळ येऊ नये म्हणून जर ही नदीजोड प्रकल्प राबवलं, शेतकऱ्याच्या शेतामध्ये पिकायला लागलं तर कशाला त्याला मदत करावी लागते.
हा, फायदा नाही. वेळ येऊ नये. हा, बरोबर आहे.
पण शासन तसं करत नाही. शासन काय करते, ती नदीजोड प्रकल्प राहू द्या लांब राहिलं तर, पण लोकांना 1000-500 वाटून टाकायचं म्हणजे आपली खुश.
आता मध्ये सरकारनं 30-30, 40-40, 50-50 हजार दिलं, ते पैसे किती वाटला त्याचं तरी थोडं थोडं जरी प्रकल्प करत गेले तर होतील हा.
मग काय, तेवढं पाणी वळवलं असतं.
जसं रस्तं जोडले तर, जसं रस्तं जोडले तसं त्यांनी नद्या जोडायला पाहिजे त्या.
हा, नद्या जोड प्रकल्प उत्तर प्रदेशातल्या नद्या सुद्धा आपल्या महाराष्ट्रात आणि विदर्भात मराठवाड्यात आले पाहिजे.
जिकडं दुष्काळ तिकडं पाणी गेलं पाहिजे.
हा, राजस्थानला सुद्धा पाणी तिकडे तिथं कानाकोपऱ्यात गेलं पाहिजे. म्हणजे या देशाचा प्रत्येक भाग सुजलाम सुफलाम झाला पाहिजे.
मग काय, वाळवंट आहे तिकडं आहे ना राजस्थानला.
मग काय,
बापराव काय चाललंय का तुझं? बापूच काय निवांत आहे बघा. बघा इकडं रेडाक बांधलंय बघा आम्ही इकडं.
अहो दिसत नव्हती इतकं गावात असते.
पाक गावात खाल्लं, इथं गावात लय वाढलं होतं पाक, म्हणजे पाक गावात खाल्लं बघा रेडखाना आता तिथलं. ही बाजरी आपली अशी आली काळी झाड पट्टा या पट्टा नुसता. पावसान फक्त साथ दिली पाहिजे बघा. आणि इकडं तुम्हाला सांगतो, ही म्हशी दारात बांधली बघा, ही पिंपरण आपल्या दारातलं झाड. आणि तिथं म्हशी शेळ्या ही आतच टाकलंय, सगळ्याच चरायला त्यासनी टाकलं या. आज जायचं आहे देव देवाला. आज त्या दिवशी गेलतो खरसुंडीला, मग आता अजून आमचं एक देव राहिलं या, तिकडं जायचं आहे. ते पण आमच्या व्हिडिओत तुम्हाला दिसेल कुठे गेलोय काय गेलोय, तिकडे गेल्यानंतर दिसेल बघा. चालू आहे त्यांचं निवाद बिवाद करायचं तिकडं चालू आहे. अरे काय पोरानो, पोरा बघा मोकळीच, तुम्हाला सांगतो दप्तर अडकून मोकळीच बसती ती का नाही. कुठं चालली अंकिता? मग कोण आहे तू? तू कुठे ना कुठं आहे? माझी आका आहे की, माझी आका आहे की तू, हा ना. बाबा मोकळेच बॅग अडकून चालली. तू कुठे चालली बॅग? तू का बरं शाळेला गेली नाही आज? तू शाळेला काय कर?
नाही. आबा म्हणलं तिला जेवायला द्यायचं का नको?
होय. को घालवते आणू कशी आळवली आणू म्हणते जाऊ नका म्हणते त्यांना बसा म्हणते या. आणूला वाटते पोरं घरी, आणूला वाटते पोरं घरी गेली का आपल्याला करमायचं नाही म्हणून आणू कुणाला जाऊ देत नाही, ढकलते बाबा माघारी. लय आगाव आहे तसं बघा. आणू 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 इकडे ये रे जरा, या आपण इथं बसू. ये ये. कोणाच आहे? ए नकट्या आका तुला इकडे ये. तू आजारी होती, बरी झाली का?
होय.
हा?
होय.
होय होय.
होय.
देवाला येणार का तू?
होय.
हं?
होय.
आजारी आहे की तू?
नाही.
नाही, आजारी आहे.
खोटं बोलताय.
आजारी आहे.
खोटं बोलताय.
घसा बसला की तुझा? आजारी आहे. हा. मोना कशी बसली आहे बघा तो, खुर्ची बसली आहे बघा निवांत. पडली बाबा म्हणते. तर तो तो आम्ही येतो देवाला जाऊन. मी आणि मम्मी. तू राहा. राहते का इथं? नाही मग वा वा वा. हा जा मग अनुपस्थित जा. हाय कर, हाय काय मित्रासनी म्हण. हाय कर, नीट नीट तोंड कर, तसं करायला.
हाय.
हाय कर, कसे आहात म्हणा.
कसं हाय? बरं हाय.
नाही नाही, बरे आहेत का म्हणा तुम्ही?
बरं हाय तुम्ही.
तुम्ही बरे आहे का सगळीजण?
बरं हाय तुम्ही सगळेजण.
माझा कसा बसलाय म्हणा.
माझं कसं बसला आहे.
माझा व्हिडिओ तुम्हाला आवडते का?
माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का?
हा, मी आवडते का म्हणा.
मी आवडते का?
<laughs> आणि आणे कसा बसलाय आणि ह्याला जवळ घेतलंय म्हणून आणि आलाय बघा इथं माझ्याजवळ. ये ये. ह्याला वाटतंय मला पण घ्यावा. तोंडातनं बोट काढ, चल तोंडातनं बोट काढ. आणि तो म्हण हाय कर, हाय करतो आणि हाय कर की. लय आगावपणा करते बघा, ह्याच्या मनाला आलं करते या नकट कुठलं. तर दोस्तानो, चला जाय जाय देव देव करायला. तर कसा वाटला व्हिडिओ आपला सकाळ सकाळचा ब्लॉग नक्की सांगा. आणि आईचा आणि वडिलाचा फोटो जवळजवळ लावू का हे पण सांगा. आणि महत्त्वाचं म्हणजे काय म्हणायचं होतं माझं, हां आज कुठं जाणार आहे हे पूनमच्या व्हिडिओत बघायला तुम्हाला भेटेल. तर भेटू आता पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.